गाव गाव चलो घर घर चलो अभियानाअंतर्गत शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील बूथ क्रमांक 62 येथे अक्षय अंजिखाने, super warrior doctor Rajesh Angire, booth प्रमुख गोरख गायकवाड, युवा मोर्चाचे ओमकार होमकर, अनिल अंजनारकर, बूथ कमिटी सदस्य आदी देखील यांनी प्रवास केला. या प्रसंगी बूथमधील केंद्र शासनाच्या योजनेचा लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांशी संवाद साधला. बूथ कमिटीचा आढावा घेऊन भारतीय जनता पार्टी संघ परिवारातील ज्येष्ठ नेत्यांची भेट घेतली व घरोघरी जाऊन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या 9 वर्षाच्या कामकाजाचा आढावा देत येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांना प्रधानमंत्री बनवण्यासाठी सोलापुरातून भारतीय जनता पार्टीचा उमेदवार खासदार करण्याची विनंती देखील केली. लोकांशी संवाद साधत असताना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी 370 कलम, अयोध्या राम मंदिर व देशातील रस्त्याचे जाळे यासोबत केंद्र सरकारच्या अनेक योजना गरिबांना थेट उपलब्ध झाल्याबाबत नागरिकांनी समाधान व्यक्त केले. या प्रसंगी super warrior doctor Rajesh Angire, booth प्रमुख गोरख गायकवाड, युवा मोर्चाचे ओमकार होमकर, अनिल अंजनालकर, बूथ कमिटी सदस्य आदी उपस्थित होते.